उपवासाला छान चटपटीत काही खाण्याची इच्छा झाली ना, मी हा पदार्थ अगदी आवर्जून बनवते. हे चटपटी ड्रायफ्रूट मिक्सचर सकाळी अगदी छोटी वाटी भरून जरी खाल्लं ना तरी दिवसभर त्याच्यामुळे एनर्जी राहील. यासाठी लागणारा एक चटपटीत मसाला बनवूयात. याकरता इथे घेतली 1 टेबलस्पून साखर, 1 टेबलस्पून तिखट, साधं मीठ आणि काळं मीठ हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालते आमचूर पावडर, थोडीशी जिरेपूड आणि थोडेसे भाजलेले काळे मिरे. आता हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. इथे छान मसाला तयार झाला आहे. आता एका पॅनमध्ये 2 अक्रोड, 2 बदाम आणि 3-4 काजू, थोडेशा पंपकिन सीड्स, थोडेसे भाजलेले शेंगादाणे आणि काळ्या मनुका घेतल्यात. मनुका साध्या घेतल्या तरी चालतील. त्यावर घालायचं 1 चमचा तूप आणि हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता हे dryfruits छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. मनुका छान फुललेले आहेत, हे झालेलं आहे. हे काढून घेतल्यावर जेवढं तूप राहिलंय तेवढ्याच तुपामध्ये आपल्याला आता खजूरचे कापसुद्धा परतून घ्यायचे आहेत. हे मात्र अतिशय छान खरपूस परतायचे. खजुराचे काप घालताना सुटे सुटे घालायचे आणि अगदी 1 मिनिट याला बिलकुल हात लावायचा नाही. ते असे छान कुरकुरीत परतले गेले पाहिजेत. ड्रायफ्रूट मिक्सचर रेडी करण्याकरता आत्ता परतलेले सगळे dryfruits मी घेतलेले आहेत. त्यामध्ये छान कुरकुरीत परतलेले हे खजुराचे काप, याचा आवाज आपण ऐकू शकतो, हे वरतून मिक्स करतीये. आता यावर आपल्या चवीनुसार आवडीनुसार आपण तयार करून ठेवलेला मसाला घालायचा आणि याला छान मिक्स करून घ्यायचं. वरतून यावर आपण डेसिकेटेड कोकोनट घालू शकतो किंवा ओलं सुकं खोबरंसुद्धा घालू शकतो आणि हवे असलेले dryfruits ॲड करू शकतो, नको असलेले वगळू पण शकतो. आता बघा, हे तोंडाला चव आणण्याबरोबरच आपल्याला डे टू डेमध्ये लागणारं जे न्यूट्रिशन आहे ते सुद्धा फुलफिल करतं. याची टेस्टही खूप छान आहे आणि कोणालाही आवडेल असा हा पदार्थ आहे. तर आजचा हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात लवकरच. Thank you.